बघ, मी त्याची सगळी व्यवस्था केली आहे, त्याची काळजी करण्याची काही गरज नाही. पण मला एक सांग, अनिकेतने केमिकलचा एवढा मोठा घोटाळा का म्हणून करावा?
नाही दादा, मला ना अनिकेतवर पूर्णपणे विश्वास आहे. तो एवढी मोठी चुकी ना कधीच करू शकत नाही.
अरे पण
मला तर असं वाटतं की हा कुणाचा तरी रचलेला डाव असावा. हो दादा, हा ना कुणाचा तरी रचलेला डाव असेल.
हम्म होऊ शकतो, पण सगळे पुरावे त्याच्या विरोधामध्ये आहेत. आणि तुला तर माहिती आहे की माणसाला जेव्हा पैशाची गरज असते ना, तेव्हा माणूस कुठल्याही स्तराला जाऊ शकतो.
हो दादा, तसंही त्याला पैशाचा खूप माज चढला होता ना मला.
हम्म
आता भोग मला तुझ्या कर्माची फळे. पण दादा, तू ना त्या शिवा दादाला अजिबात जिवंत सोडू नको.
हम्म हम्म
हा अपघात ना तुझा त्यानेच घडवून आणला असेल.
गलत, अगदी गलत. मी जर हा अपघात घडवून आणला असता ना तर तुझ्या दादाच्या चिंदड्या चिंदड्या झाल्या असत्या. तुझ्या दादाची बॉडी सुद्धा ओळखायला आली नसती. आणि हो, असले भ्याड हल्ला करणारा मी नाही. अरे मी वाघासारखा येतो आणि वाघासारखा जातो. भ्याड हल्ला करणं, पाठी मागून हल्ला करणं माझ्या रक्तात नाहीये. हो, आज एका भेकडाला एक चॅलेंज द्यायला आलो मी. आता तुझ्यात आणि माझ्यात एक सेमी फायनलचा सामना. त्या सामन्यामध्ये मी तुला जिंकू देणार नाही, पण साधी दुखापत सुद्धा होऊ देणार नाही. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला हे मंगळसूत्र आता मधूच्या गळ्यात बांधायचं आहे, कारण आता मधूला बाळ झालेला आहे आणि समजा तिच्या बाळाला तू जर आपलं नाव नाही दिलंस तर याच मंगळसूत्राच्या नाजूक धाग्यानं तुझा गळा कापल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणतो, या मंगळसूत्राच्या नाजूक धाग्याने जेव्हा गळा कापल्याशिवाय राहणार. हा साला का डोक्यावर पडलाय का, पागल आहे साला. आता हा एवढा बारीक मच्छी धागा, याच्यानं मला फाशी लागू शकते का? काय साला यार मंगळसूत्र. अरे या या या, तुमचीच कमी होती, या.
ए, तू कशाला आलीस का इथे?
मी इथे माझा हक्क मागायला आले.
कशाचा हक्क सांग ना, कशाचा हक्क? दुसऱ्या सोबत संबंध ठेवून या बाळाला जन्माला घातला त्या दत्तपुत्राचा हक्क.
तोंडाला कुलूप लाव, नाही तर उजव्या हातात शेकीन.
खबरदार खबरदार, एक शब्द बोलला तर.
दादा, तू शांत हो. हा लढा माझ्या हक्काचा आहे तेव्हा मला बोलू दे. आणि काय ग, काय म्हणालीस तू? दुसऱ्याशी संबंध ठेवून मी या बाळाला जन्माला घातलं आणि तू तू किती घाटचं पाणी प्यायलीस हे तुला माहितच असेल की मी तुला सांगू तू कुठे जातेस, काय करतेस, कशी वागतेस याची पूर्ण कल्पना आहे मला. पण मी त्या विषयावर बोलणार नाही, कारण तो तुझा खाजगी प्रकरण आहे. विक्रम, मी तुमच्याकडे आले.
हम्म.
अहो, तुम्ही माझा आणि माझ्या बाळाचा स्वीकार करा. जी चूक तुम्ही केली त्याची शिक्षा मी एकटीने का म्हणून भोगायची?
अरे मी चूक केलीच नाही ना, मी चूक केली नाही.
हे बघा, हे बाळ तुमचं आहे.
कशावरून बाळ माझा आहे?
हे बाळ तुमचं हे जर का मी सिद्ध करून दाखवलं तर
हा कशावर सिद्ध करणारच तू?
डीएनए टेस्ट केलं की
हा जा जा, डीएनए टेस्ट करणार तर काय कर, मला काही देणं घेणं नाही. जा.
विक्रांतजी, मी हात जोडतो, तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या बहिणीला असं रस्त्यावर सोडू नका. तुम्ही जे म्हणाल ना ते मी करायला तयार आहे. परत एक माझ्या भावाला तुम्ही जेलमधून सोडवा. मी तुमच्या घरी मी तुमच्या घरी पाणी भरेन ना, तुम्ही जे म्हणाल ना ते मी करायला तयार आहे. माझ्या माझ्या बहिणीचा स्वीकार करा.
अब आया ऊंट पहाड के नीचे. म्हणजे मी जे म्हणेन ते तू करशील.
हो, मी मी करायला तयार आहे,
तुझ्या बहिणीला मी स्वीकार करेन आणि तुझ्या भावाला जेलमधून सोडव.
स्वीकार करा.
ठीक आहे,
ठीक ठीक आहे,
ठीक आहे. पण तुला आठवते का ज्यावेळी माझी बहीण तुझ्या दारामध्ये पत्रिका घेऊन, लग्नाची पत्रिका घेऊन आली होती, त्यावेळी तू तिच्या गालावरती एक चपराक मारली होती, म्हणून त्याचं उत्तर तर माझी बहीणच तुला देईल.
त्याबद्दल मी मी अगदी मनापासून तुमची माफी मागायला तयार आहे.
हो, मनापासून तू माझी माफी मागायला तयार आहे? हा? त्यावेळेस तुला अक्कल नव्हती आली माझ्या गालावर. हे ना त्याचंच उत्तर आहे.
मी परत एकदा माफी मागतो, मी तुमची पण माफी मागतो. माझ्या बहिणीचा स्वीकार करा. तुम्ही जे म्हणला ते मी करायला तयार आहे. मी तुमच्या पाया पडतोय, पण माझ्या बहिणीचा स्वीकार करा.
चल, काय हरकत नाही, तुझ्या बहिणीचा स्वीकार करतो मी. हा शाबास. नाही कलर साफ करतो तुझी, कलर कलर साफ करून देतो.
मी माझ्या बहिणीसाठी तुमचा महाचुका खायला तयार आहे, पण पण माझ्या बहिणीचा स्वीकार करा.
ठीक आहे, मी जे म्हणेन ते करशील ना तू?
हो, मी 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 तयार आहे.
चल मग एक काम कर, कुत्रा बन, कुत्रा बन आणि कुत्र्यासारखा कुत्र्यासारखा भुंकून दाखव. कमान.
मला मला कुत्रा बनायचं नाही, मी मी बनेन ना, अगं तू माझी लाडाची बहीण आहेस.
नको.
अगं तुझ्यासाठी कुत्रा आहेस काय प्रसंगी मी माझा जीव सुद्धा द्यायला तयार आहे. मला कुत्रा बनायचा आहे ना, मी बनेन ना, मी कुत्रा बनेन, मी मी कुत्रा बनेन, बनेन ना, बनेन मी.
आता एक काम कर, कुत्र्यासारखा माझे बूट चाट.
मला माझा हक्क नकोय, मला काय अधिक तुझं
यांचे बूट चाटून ते जर तुझा स्वीकार करायला तयार असतील तर मी तयार आहे, मी तयार आहे.
कमॉन.
अरे या नालायक माझ्या सोबत
म्हणजे
ए, कोणाला विकार म्हणतोस? मी नाही त्यातली आणि कळीला आतली. खूप झालं तुमचा आता. आता विक्रम तुझा खेळ खतम. खूप नाचवल्या तुम्ही, तुमच्या इशाऱ्यावर खूप नाचत आलो. तुम्ही जे नाही म्हणाल ते करा करायला तयार झालो. त्याला बरा वाटायचा कधी विचार नाही केला मी. मधुताई, जे तुमच्यावर प्रसंग घडला ना त्यात मी पण सामील होतो. पण पण एक सांगू, शिवादादा आणि तुम्हाला बदनाम करायचा डाव जर रचला असेल ना, दुसरा तिसरा कोणी नसून हा विक्रम भंडारीच आहे. तुम्हाला नको त्या अवस्थेत ठेवण्यास भाग कोणी पाडलं? याच माणसाला पाडलं. आणि आणि यात तर मात्र शिवादादाची काही दोष नव्हता, पण शिवादादा आणि शंकरदादाची दुश्मनीचं कारण म्हणजे हाच माणूस. मधुताई, शंकरदादा, एक उपकार करा, तुम्ही शिवादादाला माफ करा.
हा बोला डॉक्टर. काय काय बोलता का डॉक्टर तुम्ही? अरे शुद्धीमध्ये आहे की नाही तुम्ही? काय माझ्या ऍक्सिडेंट मध्ये मुख्य नस कापल्यामुळे मी आता बाप होऊ शकणार नाही. डॉक्टर मला सांगायचं सगळं कुठे आहे? अरे का हो? Hello hello doctor, hello.
जैसी करणी वैशीच भरणी.
मला माझा बाळ पाहिजे, मला माझा बाळ पाहिजे. कारण कारण माझी एवढी मोठी संपत्ती, या संपत्तीचा वारस कोण? नाही, मला माझा बाळ पाहिजे, मला माझा बाळ पाहिजे, मला माझा बाळ पाहिजे.
खबरदार कोणी पुढे आला तर. ए, चुप, चुप. तुला प्रॉपर्टी पाहिजे ना, म्हणून तो नको म्हणतात. मी माझ्या बाळाला कुणाला देणार नाही. अरे हट.
बाळासाठी आज माय कशी झाली रे बेभान, बाळासाठी आज माय कशी झाली रे बेभान, काळजाच्या तुकड्यासाठी हंबरडा फोडी गाय, हंबरडा फोडी गाय. हरे नियतीचा खेळ नाही चुकला कुणास किती यास नाही वास.